लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai नागपूर समृद्धी महामार्गावरील भरवीर ते इगतपुरी हा पंचवीस किलोमीटर लांबीचा तिसरा टप्पा मार्चमध्ये वाहतुकीसाठी खुला करण्याचं राज्य रस्ते विकास महामंडळाचं नियोजन आहे. हा टप्पा कार्यान्वित झाल्यास नागपूर ते इगतपुरी थेट प्रवास करता येईल. समृद्धी महामार्ग सातशे एक किलोमीटर लांबीचा आहे. त्यातील नागपूर ते भरवीर सहाशे किलोमीटर महामार्ग सध्या वाहतुकीसाठी उपलब्ध आहे. इगतपुरी ते अमने या चौथ्या टप्प्याचं काम वेगात सुरू आहे. भरवीर ते इगतपुरी टप्प्याचं काम आतापर्यंत पूर्ण होणं अपेक्षित होतं, मात्र तांत्रिक कारणामुळे विलंब झाल्याचं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. तर संभाजीनगरहून Mumbai कडे येणाऱ्यांना सध्या समृद्धीहून भरवीरला उतरावं लागतं. तेथून घोटीमार्गे Mumbai आग्रा महामार्गावरून पुढे Mumbai कडे जावं लागतं. त्याऐवजी आता थेट समृद्धीनंच इगतपुरीपर्यंत जाणं शक्य होईल. इगतपुरी एक्झिटपासून अवघ्या चारशे मीटर अंतरावर Mumbai आग्रा महामार्गाला लागता येईल. त्यामुळे सुमारे बारा ते पंधरा मिनिटाचा वेळ वाचणार आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.